डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विभागात कुलगुरू, प्रकुलगुरू आणि कुलसचिवांनी गुरुवारी अचानक भेटी दिल्या. त्यावेळी विभाग प्रमुखांसह प्राध्यापक, कर्मचारी वेळेत उपस्थित नसल्याचे आढळले. त्यावर कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत लेट तलिफांना समज दिली. विद्यापीठाच्या परिसरातील 45 शैक्षणिक विभाग आणि ग्रंथालयासह विविध विभागात अचानक भेटी देऊन आढावा घेऊन त्यात विभाग प्रमुखांसह अनेक कर्मचारी वेळेवर आल्याचे दिसून आले नाही. गैरहजर, कामचुकारपणा आढळून आल्यास कुणाची गैर करणार नाही, याचे सूतोवाच कुलगुरूंनी दोन वेळा जाहीर बैठकात केले होते. गुरुवारी सकाळी 10:15ला कुलगुरू फुलारी, कुलगुरू वाल्मिक सरवदे, डॉक्टर कुलसचिव प्रशांत अमृतकर यांनी अचानक वेगवेगळ्या विभागांना एकाच वेळी भेटी दिल्या. तर गोगाबाबा टेकड्याच्या बाजूस असलेल्या विभागांना भेटी दिल्या, तर कुलगुरूंनी ह्युमॅनिटी बिल्डिंगमधील विभागांना भेटी दिल्या. तसेच कुलसचिवांनी क्रीडा विभागासह GNMRD आदी विभागांना भेटी देत विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी उपस्थितीची पडताळणीही केली.